तर छान अशी kachori बनवली आहे आम्ही घरगुती पद्धतीने. बघूया आपण रेसिपी. तर दही kachori, <laughs> शेव kachori आपण काही खाऊ शकतो घरी बनवलं की आपल्याला पटेल ते. तर इथे आम्ही दही, लसण, आपलं चिंचेची चटणी, कांदा, शेव वगैरे टाकून केली होती. देवाला नैवेद्य वगैरे केला. नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं उबाळे किचन आणि ब्लॉगमध्ये. तर आजचा पदार्थ आहे kachori, घरगुती पद्धतीने मूग डाळ kachori. तर मूग डाळ भिजत घालून घेतली होती चार पाच तास आणि पेस्ट करून घेतली. त्यामध्ये टाकायला शोप, धने, जिरं घेतलं होतं आणि बेसन पीठ आणि कचोरीचा मसाला आणलेला होता. तर सगळ्यात पहिले तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं, थोड्या मिरच्या, धने, थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे धने, शोप घालून घ्यायचे आणि त्यावर बेसन पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पूर्णपणे झालेलं पाहिजे ते. थोडीशी हळद, तिखट घालून घ्यायचे, मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. असा रंग बदलेपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये डाळ ॲड करायची आहे, जी आपली भिजलेली मुगाची डाळ आहे. मग त्यावर कचोरीचा मसाला घालून घ्यायचा आहे. मीठ मीठ घातलं आहे चवीपुरतं. आता हे मिश्रण एकजीव करून हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, जोपर्यंत होत नाही चांगलं मोकळं तोपर्यंत. तर आमच्या उषाची रेसिपी आहे आज, उषा करत होती kachori. तर इथे आपण भिजवलेली मूग डाळ आहे ती थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मिश्रण झालं आहे. तर आता कचोरीसाठी पीठ मळून घेऊ, त्यासाठी मैदा घेतला आहे. तर इथे पूर्णपणे मैद्याचाच वापर होतो. तर यामध्ये टाकलं आहे चवीपुरतं मीठ. नंतर मग यामध्ये ओवा घातला होता थोडासा क्रश करून, म्हणजे जेणेकरून पचायला सोपी होईल, मैद्याचं असतं म्हणून. तेलाचं किंवा तुपाचं मोहन आपण घालू शकतो. इथे तेल घातलेलं आहे आम्ही. तर तेलाचं मोहन जरा जास्त घालायचं, तेलाचं किंवा तुपाचं, म्हणजे व्यवस्थित मऊसर लागता कचोऱ्या. म्हणजे वरचं जे सारण असतं ते जास्त कडक असं होत नाही. पाणी घालून दाटसर पीठ म्हणजे एकदम घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आणि अर्धा एक तास भिजत ठेवायचा आहे, म्हणजे चांगलं मुरतं पीठ. इथे एका बाजूला आम्हाला चिंचेची चटणी बनवायची होती, चिंचेचीच बनवली होती आम्ही फक्त चटणी आज. तर इथे ताई भाकरी करता एका बाजूला, मी बनवली होती इथे चटणी. मिरच्या भिजत घातल्या आहे चटणीसाठी, चिंच, गूळ.
तर चिंच हाताने स्मॅश करून घ्यायची आणि आपली पुरणाची जी गाळणी असते त्यावर चिंचेचा पल्प काढून घ्यायचा आहे, म्हणजे गर काढून घ्यायचा आहे चिंचेचा व्यवस्थित. तर पुरणाची चाळणी अशी वस्तू आहे की सगळ्याच गोष्टींसाठी यूज होते. तर इथे काढून घेतलं आहे, चिंचेचा कोळ काढून घेतला आहे इथे. त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे, जे गुळाचं पाणी बनवलं आहे ते, कारण ते गोड चटणी बनवली होती आम्ही, त्यामध्येच थोडंसं तिखट घातलं होतं म्हणजे चवीसाठी. तर ज्या भिजवलेल्या मिरच्या आहेत त्या मिक्सर करून घेतल्या, त्याही वाटून घेतल्या आणि त्या मग या यामध्ये घातल्या होत्या. तर अशाच आमच्या रेसिपी बघा, ब्लॉग बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, उबाळे किचन आणि ब्लॉगला सपोर्ट करा. तर इथे चवीनुसार जे मिक्सर केलेलं होतं तिखट ते घालून घेतलं आहे मिरच्यांचं. तर यामुळे वेगळीच टेस्ट येते. जे आपण कोरडं तिखट घालतो त्यापेक्षा हे जे ओले मिरच्यांची पेस्ट घातली की याची चव खूप छान लागते. आता चिंचेचं झालं आहे करून त्याला फोडणी द्यायची आहे. एका बाजूला आता कचोऱ्या घेतल्या आहे करायला, तेल ठेवलं आहे तापत. तर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, त्यामध्ये हे मिश्रण स्टफिंग करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला थोडं थोडंसं भरायचं आहे अलगद आणि अलगद लाटून घ्यायची आहे kachori, किंवा आपण हातानेही अशी थोडी थोडी दाबून मोठी करू शकतो. तर इथे पहिल्यांदा आम्ही लाटून घेतल्या, <laughs> नंतर मग स्टफिंग करून थोड्याशा थोड्याशा भरून घेतल्या होत्या. एकदम हलक्या हाताने लाटायच्या, तेव्हा त्या व्यवस्थित फुलतात. तर पहिली ते टाकून बघितली होती. आता सुरुवाती सुरुवातीला काही फुलल्या नाही, नंतर मग छान झाल्या होत्या कचोऱ्या. तर तेल चांगलं तापू द्यायचं आणि नंतर मग थोडा मीडियम गॅस करायचा होऊ देण्यासाठी, कारण जास्त वेळ लागतो होण्यासाठी. तर छान अशा कचोऱ्या झाल्या आहे. चिंचेला फोडणी दिली होती. चिंचेच्या <laughs> चटणीला तेल आणि थोडंसं जिरं, मोहरी, हिंग घातला होता त्यामध्ये थोडीशी धन्याची पावडर, मीठ, काळं मीठ घातलं आहे चवीसाठी, थोडीशी साखर पण घातली होती कारण जास्त आंबट वाटत होतं म्हणून. आणि याला उकळी येऊ दिली एक, आणि आम्ही पातळच ठेवली होती ही चटणी कारण वरून घ्यायला तर छान लागत होती. जास्त घट्टही असली की मग ती खाता येत नाही म्हणून आम्ही थोडी पातळच ठेवली होती. तर अशा लालसर रंगावर सगळ्या कचोऱ्या होऊ द्यायच्या आपल्याला. तर इथे बसले आमचे एका बाजूला सगळेजण खायला, एका बाजूला करायला. तर एका बाजूला उषा करत होती, तिला मी करून देत होती, ताई चव घेऊन पाहत होत्या.
अशा पद्धतीने आमचे कामं चालतात, कारण जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असतं म्हणून दोन दोन जणींना सगळंच करावं <laughs> लागतं. तर लाटून अशा पद्धतीने ठेवत होतो आणि नंतर मग भराभर झाल्या होत्या. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, नंतर पुऱ्या टाकल्यावर मीडियम गॅसवर होऊ द्यायचं, म्हणजे मध्ये कच्चं लागत नाही. मग अशी वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. यानंतर मग सगळे बसले होते खायला. देवाला नैवेद्य केला आम्ही सगळ्यात पहिले. छान अशा फुललेल्या होत्या कचोऱ्या, यापेक्षाही मोठ्या होतात कचोऱ्या पण. <laughs> तर छान टम्म अशा फुगलेल्या काही काही कचोऱ्या, काही काही शेगावच्या कचोऱ्या झाल्या चपट्या. <laughs> तरी ते चिंचेची चटणी आणि दही घालून देवाला नैवेद्य केला होता. त्यानंतर आम्ही इथे खायला घेतल्या, कारण वेगळा पदार्थ बनवायचा म्हटला तर खूप वेळ लागतो बनवायलाही. असे कुरकुरीत झाल्या पाहिजे तेव्हा ते चांगले लागतात खायला. काही वेळाने मैदा असतो तो वातडच होऊन जातो, त्यामुळे एवढं काही राहत नाही कचोरीचं, पण जेव्हा गरम गरम असते तेव्हा चांगली कुरकुरीत लागते. आपण बाहेरूनही आणतो तर kachori जेव्हा आपण खातो तेव्हा ती तोडायला वेळच लागतो, <laughs> वातड झालेली असते म्हणून. तर छान आमची अशी रेसिपी झाली.